चला, सर्वप्रथम मी तेल गरम करून घेतलेला आहे. सुका चिकन कसं बनवायचं ते आपण पाहूया. सुका चिकनमध्ये मी सर्वप्रथम अख्खा गरम मसाला घेतला आहे. मस्त असं तडतड होत आहे, तडतड झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता बारीक कापलेला कांदा टाकणार आहोत. हे पहा, असं सर्व कांदा टाकून घ्यायचा आहे, चिरलेला बारीक. एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आता कांदा गुलाबी होईपर्यंत आपण त्याला परतवून घ्यायचा आहे. चला त्याला आता पाच ते दहा मिनिटं आपण परतून घेण्यासाठी ठेवायचं आहे. कांदा आपला गुलाबी सर झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण काप बारीक कापलेला टोमॅटो टाकणार आहोत. हे पहा, त्याला आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून ते मऊ होईपर्यंत त्याला शिजून द्यायचं आहे. चला तर आपण त्याला थोडंसं टोमॅटो छानपैकी बारीक शिजलं जायला पाहिजे म्हणून त्याला आपण सो स्लो गॅसवरती ठेवूया. टोमॅटो स्मॅश होण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, त्याने टोमॅटो लवकर शिजला जातो मऊ. टोमॅटो मऊ होऊन देऊया आपण. कांदा टोमॅटो छानपैकी शिजलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक कप वाटलेला वाटण टाकत आहे. त्याच्यामध्ये कांदा आणि खोबरं आहे, आलं आणि लसूण. हे थोडंसं फ्राय करून द्यायचं आहे. फ्राय झाल्यानंतर हे थोडं फ्राय झाल्यानंतर त्याला फ्राय करण्यास ठेवायचंच आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, चिकन मसाला, लाल तिखट हे सर्व मिक्स करून तेल सुटेपर्यंत त्याला शिजून द्यायचं आहे. हे पहा, आपल्या चिकनला तेल सुटलेलं आहे. आता आपण थोड्या वेळाने त्याच्यामध्ये चिकन टाकून घेणार आहोत. चला तर पाहूया पुढे चिकन कसं टाकून आपलं सुकं चिकन कसं बनतं. दही, हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट आपण हे चिकनला लाव लावून मॅरिनेशन करून ठेवणार आहोत. त्याच्यासाठी अर्धा तास आपण ठेवून देणार आहोत. असं चिकन आपण अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. त्याला दही, आलं लसूणची पेस्ट, हळद आणि मीठ, थोडंसं चिकन मसाला लावून सर्व ठेवून द्यायचं आहे अर्धा तास. मसाला आपला बरोबर मस्त असा फ्राय झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट चिकनला सर्व लावून ठेवलेलं आहे, ते आता आपण चिकन याच्यामध्ये वाटणामध्ये टाकून घेणार आहोत. हे चिकन असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला आता आपण शिजवून घ्यायचं आहे. आता आपण शिजवायला ठेवायचं आहे चिकन. चिकन सुका आपण कोथिंबीर टाकून देणार आहोत. चिकन अजून शिजत आहे, त्याला आपण शिजवून देणार आहोत. चला तर आपण परत झाकण ठेवूया त्याला.